हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला नवरात्री स्पेशल उपासाचे डोसे दाखवणार आहे. इथे मी एक वाटी वरई घेतली होती, तर आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. ते 1 ते 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 2 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. 2 तास झाल्यानंतर आपले ते सगळं व्यवस्थित वरई ते भिजलं का नाही पाहायचं. पाहिल्यानंतर आपल्याला त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असेल तर नक्की एक लाईकसुद्धा करा. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पेस्ट केलेली आहे. तर पेस्ट केल्यानंतर इथे मी एक बाऊल घेतला आहे. एकदम स्मूथ पेस्ट केलेली आहे की जेणेकरून तव्यावर डोसा टाकला की तो चिटकला नाही पाहिजे. तर इथे मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथे एक वाटी दही घालायचं. दही थोडंसं आंबटच पाहिजे. तर इथे दही घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. 10 मिनटं होईपर्यंत आपण इथे चटणी करून घेऊया. चटणीसाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. खोबरं घेतलेलं आहे, जिरं, मिरच्या, चवीनुसार मीठ, शेंगदाणे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे आणि एकदम बारीक चटणीची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट केल्यानंतर इथे मी एका साईडला पॅन गरम करून घेतला होता. पॅनमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावा, तूप आवडत असेल तर तूप लावा. तेल किंवा तूप लावल्यानंतर आपल्याला जे मिश्रण आहे आपल्याला डोस्याचं ते एका पळीच्या साहाय्याने घेऊन तव्यावर पसरून घ्यायचं आणि छान एका साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एका साईडने भाजल्यानंतर आपली दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित भाजून घेते. तुम्ही जर या पद्धतीने रेसिपी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा. वरईची भाकरी तर आपण नेहमीच खातो, तर डोसे खूपच सुंदर लागतात आणि एकदम सॉफ्ट जाळीदार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे डोसे करून घेते. आपले उपासाचे डोसे तयार आहेत. चटणी संग खूपच भारी लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट.